वा, आताच मी सांगते, पुरुषांचा आवाज नाही ऐकत तुम्ही, आपणच जिंकणार आहे. पण तरी पण आपण बघू काय सांगा. चला तुम्ही पण करा, हातवर करा, प्रत्येकाने करायचं, मोठ्या आवाजाने म्हणायचं. आम्हाला हरवायचं नाही, पण तुमचं नामस्मरण झालं पाहिजे, कळलं? करा बरं हात मग. विठोबा रखुमाई. वा, क्या बात है. आता स्वतःसाठीच मग जोरदार टाळ्या वाजवा दोन्ही यांनी. खरंच छान म्हटलं. असंच नामस्मरण आपल्याला फक्त याच दिवशी नव्हे तर प्रत्येक दिवशी करायचंय. अहो श्रीकृष्ण, काय त्यांचा जन्म झाला हो कैदखान्यामध्ये, कोणाच्या पोटी? वसुदेव आणि देवकी. आता वसुदेव हा कोणाचा मित्र? कंसाचा. मग कंसाचा मित्र होता म्हणून कंसाला माहित होतं की अरे वासुदेव खरंच चांगला आहे, आपली बहीण देवकी जीवा पाठ प्रेम होत हो. काय प्रेम, स्वतः देवकीसाठी त्याने वर ढूंढला, वर शोधून काढला. वासुदेव हा बघायला आला देवकीला, मोटरसायकलवर आला, तिसऱ्याचाच बूट, चौथ्याचा सॉक्स, लिंबाखालचा चष्मा, आला की मोटरसायकलवर किक हाणून देवकीला बघायला. माझ्याकडे बघता काय, तवा होती का मोटरसायकल? होता का बूट? होता का लिंबाखालचा चष्मा? ते आताच आहे. पहिल्या काळामध्ये भाऊ नाही तर वडीलच मुलीचं लग्न जमवायचे. आताच मुली न सांगताच करीत आहेत बाबा, आपल्याला धोरण कळत नाही. काय वाईट परिस्थिती हो. चला असं तर तेव्हा कंसाने देवकी आणि वासुदेवाचं लग्न जमवलं. अहो आकाशवाणी व्हायच्या पूर्व त्याचं काय देवकीवरती प्रेम शब्दात सांगता येणार नाही एवढं.
शेवटी लग्न झालं, 7 फेरे घेतले आणि नंतर सारथी म्हणाला की महाराज रथ तयार आहे, जायचंय ना. तेव्हा ते रडत होते. तेव्हा ते म्हणाले, तू नाही, माझी बहीण आहे ती, माझी लाडकी बहीण आहे ती, त्यामुळे मी तिला स्वतः त्या रथाचं सारथी म्हणून तिला तिच्या सासरी नेऊन सोडवायला जाणार. स्वतः सारथी बनला आपल्या बहिणीच्या रथाचा हो कंस, एवढं प्रेम. परंतु जसं अर्ध्या रस्त्यामध्ये आले तेवढ्याच विजा कडायला लागल्या, वातावरण इकडचे तिकडे झालं, वारा आला आणि शेवटी आकाशवाणी झाली. काय झाली ऐका, की अरे कंस, ज्या बहिणीवरती तुझं जीवापाड प्रेम आहे ना, ज्या बहिणीला तू आता स्वतः सारथी म्हणून तिच्या सासरी नेऊन सोडवायला निघालायस ना, त्याच बहिणीच्या पोटी जन्म घेणारा आठवा पुत्र आहे ना, तो तुझा काल आहे, त्याच्या हातून तू मरणार आहेस, हे ध्यानात ठेव. आणि तेव्हा आकाशवाणी बोलायची बंद झाली. कंस हसत म्हणाला, अरे तेव्हाच तर मी मरणार आहे जेव्हा हिच्या पोटी आठवा पुत्र जन्माला येणार आहे. अरे मी एकही पुत्र नाही जन्माला येऊन देणार, मी आत्ताच मारून टाकतो. म्हणून त्यांनी अहो काय प्रेम होतं, स्वतः सारथी बनला. पण आकाशवाणी जशी झाली ना तसं स्वार्थ लोभ होता बरं त्या प्रेमामध्ये. आपलं जीव जाईल, आपल्या प्राणाला संकट आहे असं कळल्यावर त्याने आपली बहीण ती लाडकी बहिणी बघितलं नाही, डायरेक्ट तलवार काढली. अहो वासुदेव कधी बघितलेलं नाही, फक्त 7 फेरे घेऊन आले होते, तरी वासुदेवाचं हे प्रेम मात्र देवकीवरती तेवढंच होतं. ते म्हणाले, अरे कंसा, तू स्वतः सारथी बनलायस, तू स्वतः तिला नेऊन सोडवायला आलायस, फक्त आकाशवाणीमुळं तू तिला का मारतोस? थोडी ना तिच्यापासून काय संकट आहे. अरे तिच्या पोटी एक पहिल्यांदा नाही तर आठवा पुत्र जर जन्माला येणार आहे ना, त्याच्यापासून तुला धोका आहे, मग तू देवकीला का मारतोय? मला तसं ठेवू नको. वाटलंच तर आम्ही तुम्हाला आमचं पहिल्या पुत्रापासून देखील देऊ. म्हणाले, पण मला आठव्या पुत्रापासून धोका आहे. ते मग तो म्हणाला, वासुदेव म्हणाले की जो माझ्या पोटी आठवा पुत्र जन्म घेणार आहे ना, तो मी तुला आणून देईल. कंसचा विश्वास नाही राहिला. तो म्हणाला, नाही, काही सांगतोयस तू, खोटं सांगतोयस. मित्र आहे की नाही, बहीण आहे की नाही, बघितलं, डायरेक्ट सांगितलं ह्याला कारागृहामध्ये टाका, 7 दरवाजे.
आजूबाजूला सगळे सैनिकच सैनिक, बघा तिथं सैनिक, एवढे सैनिक होते त्या ठिकाणी. साखळदंडाने बांधलंय आणि त्या ठिकाणी ठेवण्यात आलं देवकी आणि वासुदेवला. पण पहिला पुत्र झाला, कंसाकडे आणण्यात आला. परंतु कंस म्हणाले मला आठव्या पुत्रापासून धोका आहे, मी याला मारणार नाही वासुदेवने सांगितल्याप्रमाणे. परंतु तेव्हाच नारद मुनी आले, त्यांनीच म्हणाले की अहो परंतु काय सांगावा, उलटून क्रम सुरू झाला तर आठवा पुत्र पहिल्यांदाच जर जन्म घेणारा निघाला तर? मग ते म्हणा हा खरे. पण तुम्ही ह्या प्रश्नात पडला असेल की नेमकी त्यांनी नारद मुनी त्यांनी असं निष्पाप लहान लेकराचा प्राण घेण्यासाठी का बरं सांगितलं असं कंसाला? कारण की श्री कृष्ण सुद्धा कंसाचा पापाचा घडा पूर्णपणे भरल्याशिवाय पृथ्वीवरती जन्म घेऊ शकत नव्हते म्हणून. परंतु संतांचा अधिकार बघा ना, ते कधीही कालाखाण्यासाठी या ठिकाणी येऊ शकत, परंतु देवाचं एका तसं नाही म्हणून नारदाने तसं सांगितलं. शेवटी कंसाने 1 2 3 4 5 6 7 पुत्र मारले. आठव्या पुत्राला मात्र एवढी बंदी करण्यात आली, 100 सैनिक होत त्या कैदखान्याच्या बाहेर, 100 सैनिक पहारा द्यायला. शेवटी रात्री मध्यरात्री श्रीकृष्ण जन्माला आले. अहो सगळीकडे विजेचा कडकडाट सुरू होता, सर्वत्र अंधार होता, मुसळधार पाऊस सुरू झाला, नदीला पूर आला, वारा वाहतोय. अशा या वातावरणामध्ये श्रीकृष्ण जन्माला आले. तेव्हाच 8 वर्षाचं रूप घेऊन श्री नारायण पुढे प्रकट झाले आणि ते म्हणाले, वासुदेवा, गोकुळामध्ये नंदलाला आणि यशोदा मैया त्यांच्या घरी पण माया नावाची एक कन्या जन्माला आली आहे. तिच्याऐवजी माझ्याऐवजी तू तिला इकडे आण आणि मला त्या ठिकाणी ठेव. पण ते म्हणाले मी तुला घेऊन जाऊ कसं? पुन्हा बालरूप धारण केलं आणि छोट्याशा टोपलीमध्ये श्रीकृष्णाला ठेवण्यात आलं. पण ते म्हणाले हे खरे की मी तिकडे जाईन, मला काही अडचण नाही, पण हे साखळदंड, त्या क्षणाला साखळदंड तुटले, पुढचे 7 दरवाजे देखील उघडले, सगळे सैनिक झोपे गेले गाढ निद्रामध्ये. आणि त्या वेळेस वसुदेवांनी त्या टोपलीमध्ये श्रीकृष्णाला ठेवलं. पाऊल पाऊल टाकत ते बाहेर पडले कैदखान्याच्या आणि पुढे जाऊ लागले. अहो वारा वाहतोय आणि या विजेचा कडकडाट सुरू आहे आणि या वातावरणामध्ये देखील माझ्या कृष्णाला काही होऊ नये म्हणून वासुदेव बघा ना, बापाचं प्रेम किती अफाट आहे ना. अहो शब्दात सांगता येणार नाही एवढं आपल्या वडिलांचं आपल्यावरती प्रेम असतं. त्याचप्रमाणे वासुदेवाचं देखील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
निघाले. मुसळधार पाऊस पडतोय आणि त्या यमुनेमधून जात असताना देखील शेष नागाने फणा केला. का? श्रीकृष्णाला पावसाने ते भिजू नये, पाऊस लागू नये म्हणून यमुने मैयाने देखील त्यांच्या चरणाला स्पर्श केला, त्यांचं दर्शन घेतलं आणि वसुदेवाला जाण्यासाठी पूर आलेला असताना देखील वाट केली मधून आणि त्या ठिकाणी गेले वासुदेव. ठेवलं श्रीकृष्णाला आणि माया नावाच्या कन्येला घेऊन आले. आल्याच्या नंतर पुन्हा सगळे 7 द्वार होते ते लावण्यात आले, सगळे सैनिक जागे झाले. ती माया नावाची कन्या रडू लागली. मग तेव्हा कंसापर्यंत ही बातमी कळली की अरे 8वा पुत्राचा जन्म झालाय. परंतु त्यांनी पाहिलं आल्यावर, अरे ही तर कन्या आहे, त्यांनी तर सांगितलेलं पुत्र आहे, आकाशवाणी कधी खोटी ठरणार नाही, काहीतरी गोंधळ दिसतो त्याला वाटलं. पण ते म्हणाला ही मुलगी का असेना, पण काय सांगावं, ज्या प्रकारे नारायण मोहिनीचा अवतार घेऊन आले होते त्याच प्रकारे यावेळेस देखील विष्णू माया कन्येचा अवतार घेऊन आलेला असावा. म्हणून त्यांनी मायाला मारण्याचं ठरवलं. जसं बाहेर आला, हातामध्ये माया नावाच्या बाळाला घेतलं, तेवढा ती आकाशामध्ये उडून त्या ठिकाणी गेली आणि म्हणाले, मोठं रूप धारण केलं माया देवीचं आणि म्हणाले की अरे मी काय तुझा वध करणार, तुझा वध करणार तुझा जो काल आहे तो जन्म घेतलाय त्याने आणि तो सुरक्षित ठिकाणी देखील आहे. हे जसं श्रीकृष्णाला हे कळलं की अरे कंसाला कळणार आहे की मी इथे म्हणून, कंसाला कळलं की अरे श्रीकृष्ण कुठे जन्माला आले असू शकते. प्रत्येकाकडे त्यांनी शोध घेतला, कळलं की यशोदा आणि नंदाच्या घरी त्याच दिवशी
नंदा घरी आला मगदेही गोकुळाला, मगदेही गोकुळाला. नंदा घरी आला मगदेही गोकुळाला. नंदा मगदेही गोकुळाला, मगदेही गोकुळाला.
माया
श्रीकृष्ण नंदाच्या आणि यशोदे मैयाच्या घरी राहू लागले. अहो, चंद्रकलेप्रमाणे ते वाढत होते. जसे जसे ते मोठे होत होते तसे त्यांच्या लीला वाढत होत्या. अहो, शेवटी श्रीकृष्ण जेव्हा जन्माला आले त्यांनी ते नंदाच्या आणि यशोदेच्या घरी ते जसं कंसाला कळलं ना, त्या क्षणी त्याने पुतणाला बोलवलं. पुतणाला बोलवलं, पुतना आली देखील आणि तिला सांगितलं की यशोदेच्या आणि नंदाच्या घरी जो मुलगा आहे.
लाईट कमी आले.
लाईट डिम आले, राहू द्या.